नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मुगाच्या डाळीपासून एक रेसिपी बनवणार आहोत जे आपल्या बाळाच्या वेट गेनसाठी खूप चांगली ठरणार आहे आणि पौष्टिक अशी ठरणार आहे. त्यासाठी मी इथे दोन चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे. इथे कुकरमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. मी हे कुकरमध्ये बॉईल करायला टाकून घेणार आहे. डाळ चांगली मऊ अशी शिजवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण ही रेसिपी बनवणार आहोत. त्यानंतर मी इथे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, दोन खजूर घेतलेले आहेत, एक बदाम घेतलेला आहे, एक काजू घेतलेला आहे, दोन चार असे किसमिस घेतलेले आहेत, मनुके ज्याला आपण म्हणू शकतो. त्यात मी पाणी टाकून त्याच्यावरचं जे काही माती वगैरे डस्ट वगैरे असेल ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि थोडा वेळ सोक करायला ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर मी इथे गाजर घेतलेला आहे, ज्याची वरची साल काढून घेतलेली आहे आणि बारीक तुकडे करून हे सुद्धा आता मऊ असं शिजवून घेणार आहोत. बघू शकता जे गा गाजर मी शिल शिलून घेतलेलं होतं ते मी चांगलं शिजवून घेतलेलं आहे, पाण्यामध्ये वाफवून घेतलेलं आहे आणि आता हे मी मिक्सरमध्ये वाटायला घेणार आहे. जसं आपण मुगाच्या डाळीचा शिरा करतो त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये गाजर पण टाकून घेणार आहोत. ही जी मुगाची डाळ मी कुकरला लावली होती ती शिजवलेली एवढी घेतलेली आहे. त्यानंतर मी जे खजूर भिजवलेले होते त्याच्यातले बिया काढून घेतलेले आहेत. आपण त्याला ओली खारीक म्हणू शकता. हा एक बदाम आहे, त्याचं मी भिजवलेलं होतं म्हणून त्याचं वरचं साल काढून घेतलेलं आहे. हा एक काजू आहे. बदामामुळे लहान मुलांचं वेट गेन व्हायला मदत होतं आणि बौद्धिक डेव्हलपमेंटही चांगले होते. ख ओली खजूरमुळेही वेट गेन व्हायला मदत होतं आणि त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर आहे. त्याचप्रमाणे जे हे आपण किसमिस घेतलेले आहेत ते ते पण सर्दी वगैरे कमी करायला मदत होते आणि पौष्टिक असं हे सगळे ड्रायफ्रूट्स आपण ह्या गाजर जे आपण वाफवून घेतलेले आहेत त्याच्यात मी हे ओतून घेणार आहे पाण्यासोबतच. त्याच्यातलं जे पा अगोदर मी जे ड्रायफ्रूट होते ते धुवून घेतलेले होते आणि ते पाणी मी इथे वापरणार आहे आणि त्यापासून आता पौष्टिक असं आपण लहान मुलांना शिरा बनवणार आहोत. हे आता आपण बारीक करून घेऊ. इथे एक मी पॉट ठेवून घेतलेला आहे, त्याच्यात मी तूप टाकणार आहे. गाईचं किंवा म्हशीचं कुठलंही तूप तुम्ही वापरू शकता. त्याच्यात मी हा रवा टाकून घेणार आहे. अगदी थोडा रवा आहे कारण आपल्या इथे मुगाची डाळ पण आहे, परत गाजर आहे, ड्रायफ्रूट्स आहेत, हे भरपूर प्रमाणात आपल्याला मोठी वाटी भरून बाळाचा खाऊ होणार आहे. त्यामुळे मी अगदी थोडासा रवा इथे घेतलेला आहे, तो भाजून घ्यायचा आहे. आपण इथे रवा स्किप करून फक्त मुगाच्या डाळीपासून सुद्धा ही रेसिपी बनवू शकतो, पण आमचं बाळ लहान असल्यामुळे आम्ही इथे रवा पण ॲड करत आहोत. जवळपास मुगाच्या डाळीचा शिरा आपण जसा म्हणतो त्याप्रमाणे हे होणार आहे. रवा मुगाची डाळ पण खूप पौष्टिक आहे. मुगाच्या डाळीमध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे लहान मुलांच्या जेवणामध्ये जरूर इन्क्लूड करायला पाहिजे. त्याचबरोबर गाजर हेही खूप जीवनसत्व त्याच्यात भरपूर आहेत. गाजरमध्ये ए जीवनसत्व, सी जीवनसत्व भरपूर प्रमाणात आहे, फायबर भरपूर प्रमाणात त्याच्यात आहे आणि उत्तम सलाड म्हणून हे मानलं जातं.
लहान मुलांना कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल तर गाजर त्यांच्या आहारामध्ये इन्क्लूड केल्यामुळे त्यांना तो त्रासही कमी होतो. आणि आपण हे जे पौष्टिक सगळं एकत्र त्यांना देणार आहोत त्याच्याने आपल्या बाळाची भूकही भागणार आहे. आणि त्याचबरोबर त्यांना जर ॲनिमिया किंवा रक्ताची कमी असेल तर तेही त्याच्यामुळे कमी होणार आहे. गाजरमुळे रक्त वाढतं, त्याच्याबरोबर खजूर जी ओली खजूर घेतलेली आहे त्याच्याने पण रक्त वाढतं. त्याचप्रमाणे जे आपण याच्यामध्ये मनुके घेतलेले आहेत त्यामुळेही रक्त वाढतं. त्या एकूण एकूण की आपण ही जी पौष्टिक खीर बनवणार आहोत त्याच्याने आपल्या बाळाचं योग्य असं पोषण होणार आहे आणि त्यांचं जे आहारामध्ये आपल्याला सगळं इन्क्लूड करायचं आहे ते पण सगळं एकत्र होणार आहे. बघू शकता तुम्ही लाल असा हा रवा भाजला गेलेला आहे. त्याच्यात मी जे हे तयार करून घेतलेली आहे प्युरी, गाजर, खजूर, ड्रायफ्रूटची जी प्युरी तयार करून घेतलेली होती ती मी त्याच्यात ॲड केलेली आहे. त्याचबरोबर जी ही मुगाची डाळ मी चांगली शिजवून घेतलेली होती ती पण ह्याच्यात ॲड करणार आहे. मुगाची डाळ मऊ असते, शिजायला पटकन शिजते आणि पचायलाही खूप चांगली असते. आणि जे आपण खजूर वगैरे ह्याच्यात वापरलेलं आहे तर आपण लहान मुलांच्या दोन वर्षापर्यंतच्या बाळांच्या जे जेवणामध्ये गूळ किंवा साखर ॲड करत नाही, त्यासाठी गोडपणाही येतो आणि लहान मुलांना ते आवडायलाही पाहिजे म्हणून आपण ही जी रेसिपी तयार केलेली आहे खूप बघू शकता तुम्ही अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे. मी भरपूर व्हिडिओमध्ये गाजर, खजूर आणि मनुकेचा वापर करत असते कारण त्याच्यामुळे बाळाचं योग्य असं पोषण होणार आहे. जे मुलांच्या लहान मुलांच्या जेवणामध्ये सलाद किंवा ड्रायफ्रूट्स, रवा आणि डाळ हे जे सगळं एकत्र यायला पाहिजे ते एकाच खाण्यातून येणार आहे आणि अगदी पौष्टिक अशी ही लापसी म्हणू शकतात, खीर म्हणू शकता किंवा शिरा म्हणू शकता. खूप छान असं बाळाला चव देणारं आहे आणि त्याचबरोबर वेट गेन करण्यासाठी जरूर ट्राय करा. वेट गेन करण्यासाठी हे जी मी रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे स्पेशली वेट गेन करण्यासाठी आहे. त्याचप्रमाणे सगळ्या प्रकारचे पोषक तत्व आपल्या लहान मुलांना मिळणार आहेत. तर सगळ्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. थंड झाल्यानंतर बाळाला ही खायला घाला. आणि त्याचबरोबर आपण जे याच्यामध्ये बघू शकता किती पौष्टिक अशी आपली ही खीर आणि त्याची कन्सिस्टन्सी पण बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित आहे. सात ते आठ महिन्याच्या बाळाला अगदी सहज गिळता येईल म्हणून मी अशी बनवलेली आहे. एक व एक दीड वर्षापर्यंतच्या लहान मुलांना सुद्धा तुम्ही ही ट्राय करू शकता, तर जरूर ट्राय करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या मदतीला येत राहीन. तोपर्यंत बाय.